मित्रांनो, आता वाजलेत साडेपाच सकाळचे. तुमचा हा उठलाय. आता मी चाललोय ब्रश करायला. ब्रश करतो, आंघोळ करतो आणि मग तुम्हाला भेटतो. भेटू संध्याकाळी. सँडल सुटली माझी, दोन दिवस ओली होती.
हा काय? पाऊस आहे, सुट्टी कर आज.
हा
पाऊस आहे, सुट्टी कर.
सुट्टी कशाला करायची, शाळेत जायचं. अरे छत्री कुठे ठेवली मी? छत्री आहे ना आपल्याकडं. छत्री आपल्याला वाचवणार पावसापासून. अरे बाय, कशी उघडायची? पाऊस पण घाबरून पळून जाईल.
चावी घेतली का?
चावी घेतली. विषय आहे आपला. मित्रांनो, आता काहीतरी संध्याकाळचे वाजलेत पावणे सात. तुमचा भाऊ करतोय मस्तपैकी अभ्यास आणि मोबाईल लावलाय मी चार्जिंगला. मी चार्जिंगला लावलाय, अभ्यास करतोय ते जरा, कारण की आज लय अभ्यास ना. आणि काय बोलू, थकायला खूप झालंय, दम लागला जरासा, खूप थकलो आज. तरीसुद्धा आज योगा नाही झाला. तुम्हाला माहिती आहे काय झालं? काय सांगू तुम्हाला काय झालं? काय झालं असं काय सांगणार तुम्हाला. हा आता हे बघा, सोमवारी आमची शाळा होती, मंगळवारी कार्यक्रम होता, बुधवारी सुट्टी होती ना. तर आमच्या बुधवारचा जी योगाची तासिका होती ना सकाळची, ती झाली मंगळवारी. त्याच्यामुळं असं वाटतंय की आपण एक दिवस पाठी जगतोय, बाकीचे जग एक दिवस पुढे आणि आम्ही एक दिवस पाठी राहत आहोत असं वाटतंय मला तर खरं. कारण की सोमवार, बुधवार, शुक्रवार योगा असतो, तो मंगळवार झाला. सोमवार, मंगळवार, शुक्रवार किंवा शनिवार असं झाला आहे तो योगाचा तास त्यांचा. तर असं एकदम असं वेगळंच असं वाटतंय. असं वाटतंय की एक वार पाठी राहतोय आम्ही, म्हणजे आम्ही सगळ्यांपेक्षा एक वार पाठी राहतोय. सगळे आता शुक्रवार चालू आहे सगळ्यांचा आणि आमचं चालू आहे तशी गुरुवार असं वाटतंय. आता उद्या शुक्रवार आहे, बघू आता उद्या क्लास होतो की नाही, कारण की ते सध्या कॉम्पिटिशन चालू झाले दुसऱ्या स्टेट्समध्ये किंवा दुसऱ्या तालुक्यांमध्ये, तर त्याच्यामुळं आर्य तिथे जजिंगला गेले आहेत बहुतेक तरी, त्याच्यामुळं आता होईल की नाही गॅरंटी नाही. बघू आता उद्या झालं तर ठीक आहे, मॅट घेऊन जाईन शाळेत. तसं तर आज नेली पाय होती आणि ठेवली पाय होती शाळेतच, थोडा बघता येईल. आता अभ्यास करतो मी पटापटा, मग तुम्हाला भेटतो. आता वाजले तरी साडेआठ वाजलेत. बघू आपण किचनमध्ये जाऊन आज काय जेवण बनतंय. चला काय, चला बघू. ते चपाती आहे, इथं काहीतरी खायचाच पदार्थ आहे. भात आहे याच्यात, इथे दूध आहे, भाजी इथं दिसतीये, सॉरी डाळ आहे. काय आज भाजी नाही
काय नाही रे.
का? आज भाजी नाही असं का बरं नाही वाटत आहे काय? काय होतंय? दाबून देतो चला, मस्त हेड मसाज देतो तुम्हाला पार्लर सारखी. या, तुमचा मुलगा तुमच्या सेवेस हाजीर आहे, भांडण्यासाठी पण आणि सेवा करण्यासाठी पण. या, आवरलं की यात. तुला बरं नाही म्हणून मला सगळी कपड्यांची घडी घालावी लागते का? तर मी आईला बोललो मी घालेन सगळ्या कपड्यांची घडी, म्हणून आपलं कशी बशी मी कपडे हे बघताय. जेवलात? मी तर जेवलो बाबा, तुम्ही जेवलात की नाही मला माहिती नाही. कमेंट तो ऑफ आहे, तुम्ही कमेंट पण नाही करू शकत. सोडा, काही बोलत नाही मी जास्त, मला भांडण नाही करायला आवडत. आता हवी डायरेक्ट नेटवर्कच गेलं सोडा. पावणे दहा झालेत, साडेनऊ झालेत, म्हणजे एका प्रकारे साडेनऊ झालेत. तुम्हाला आता माहितीच आहे मी साडेनऊला झोपायला जातो, जेणेकरून दहा वाजेपर्यंत झोप लागेल, साडेपाचला जाग येईल, बस एवढंच. आता काय हो ना बाजूला, अरे बाजूला हो, असं असतं. नंतर आज काय जरा गरम पाणी करतो, पाठ शेकवायची ना. मित्रांनो पाणी तापवायला ठेवलं आहे, ती बॅग तिकडं, ती बॅग घेतो, यात पाणी भरतो. मित्रांनो आता वाजले सकाळचे साडेपाच. रात्री मी पाठ शेकून झोपून घेतलेलं, लगेच ब्लॉगचा एंड करायचंच विसरून गेलो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, चॅनल पण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, bye.